नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्ञान व अभ्यासक्रम या पेपरांतर्गत ज्ञानाचे विविध घटक या संदर्भात माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण स्थानिक ज्ञान अर्थातच लोकल नॉलेज म्हणजे काय या संदर्भात माहिती घेऊया. स्थानिक समाजातील व्यक्तीकडून परिस्थितीनुरूप व वेळेनुरूप जे ज्ञान विकसित होते व ही विकसनाची क्रिया सातत्याने चालू असते, यास स्थानिक ज्ञान असे म्हणतात. उदाहरण जर घ्यायचे असेल तर अनुभवावर आधारित असणारे ज्ञान, शेकडो वर्ष वापर करूनही क्वचित तपासले गेलेले ज्ञान, स्थानिक संस्कृती व वातावरणातून स्वीकारलेले ज्ञान, सामाजिक कार्यात, संस्थेत, परस्पर संबंधात सखोलतेने रुजलेले ज्ञान, वैयक्तिक व सामाजिकदृष्ट्या आयोजलेले ज्ञान, स्थानिक स्तरावर गतिमान व परिवर्तनीय असणारे ज्ञान. यानुसार स्थानिक ज्ञान हे सर्व स्तरावर समाजात आपण स्थान निर्माण करते. संस्कृतीत किंवा समाजात स्थानिक ज्ञान हे अनन्यसाधारण असते. हे स्थानिक ज्ञान स्त्रिया, पुरुष, शेतकरी, व्यापारी, शिक्षित, सुशिक्षित अशा सर्व घटकाकडे असते. या स्थानिक ज्ञानाचे प्रमुख तीन पैलू सांगितले जातात: सामान्य ज्ञान, सामायिक ज्ञान आणि विशेष ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे काय, तर समाजातील बहुसंख्य व्यक्तीकडे जे ज्ञान असते त्या स्थानिक सामान्य ज्ञान असे म्हणतात. उदाहरणार्थ स्थानिक पातळीवर मुख्य अन्नपदार्थ कोणते आहेत, पारंपरिक वेशभूषा काय आहे, अशा स्वरूपाचे ज्ञान सर्वांकडे असते. सामायिक ज्ञान, ज्याला आपण शेअर्ड नॉलेज असं म्हणतो. समाजातील काही व्यक्ती हे दैनंदिन व्यवहारातील काही कार्य करतात, परंतु हे कार्य सर्व व्यक्ती करत नाहीत. जे कार्य करणारे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये या ज्ञानाची देवाणघेवाण होते, म्हणून या सामायिक स्थानिक ज्ञान म्हणतात. उदाहरणार्थ पशुधन वाढविण्याचे कार्य करणाऱ्या व्यक्तीकडे पशुधन वाढवण्यासोबत पशु संवर्धनाचेही मूलभूत ज्ञान असते. हे ज्ञान कार्य करणाऱ्या व्यक्तीकडे सामायिक स्वरूपात असते आणि त्याची देवाणघेवाणही केली जाते. यानंतरचा तिसरा आहे विशेष ज्ञान, स्पेशलाइज्ड नॉलेज. समाजातील काही व्यक्तींनी विशेष घटकासंदर्भात विशेष प्रशिक्षण किंवा आंतरवासिता पूर्ण केलेली असते. यातून स्थानिक पातळीवरील काही विशेष ज्ञान आत्मसात केलेले असतात. उदाहरणार्थ घरामध्ये आयाचे कार्य करणारी महिला, रोगनिदान करणारे व्यक्ती इत्यादी, किंवा शेतीसंदर्भात बी बियाणे, मशागत, शेतीकार्य या संदर्भानुसार असणारी माहिती, पशुसंवर्धन, पारंपरिक पशुवैद्यकीय औषधे, आरोग्याची काळजी, सामाजिक विकास, दारिद्र्य निर्मूलन, नैसर्गिक स्रोतांचा वापर व व्यवस्थापन.
अशा पद्धतीचं ज्ञान हे विशेष ज्ञानामध्ये येतं. यानंतरचा प्रकार आहे, यानंतरचा घटक म्हणूया सार्वत्रिक ज्ञान. सार्वत्रिक ज्ञान याला जागतिक ज्ञान असेही म्हटले जाते. स्थानिक ज्ञानापेक्षा जागतिक ज्ञानाची व्याप्ती अधिक असते. स्थानिक ज्ञानामध्ये असणाऱ्या मर्यादा दूर करून अधिक व्यापक व समृद्ध ज्ञान म्हणून सार्वत्रिक ज्ञानाकडे पाहिले जाते. सार्वत्रिक ज्ञानाचे काही घटक आहेत. उदाहरणार्थ तथ्यावर आधारित पडताळा घेऊन वापरण्यात आलेले ज्ञान, जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त असणारे ज्ञान, जागतिक संस्कृती व व्यवहार याने स्वीकारलेले ज्ञान, जागतिक स्तरावर गतिमान व परिवर्तनीय असलेले ज्ञान. सार्वत्रिक ज्ञान हे प्रामुख्याने वैज्ञ वैज्ञानिक पद्धतीने मिळवलेले ज्ञान असते. उदाहरणार्थ विज्ञानातील संशोधनाद्वारे लागणारे नवनवीन शोध ज्याला जागतिक स्तरावरती मान्यता मिळते ते ज्ञान सार्वत्रिक ज्ञान होय. विज्ञानामध्ये आपण जे सिद्धांत, नियम व गुणधर्म अभ्यासतो ते जागतिक ज्ञान आहे. किंवा गणितातील सिद्धांत, सूत्र हे सुद्धा जागतिक ज्ञानाचेच उदाहरण म्हणता येईल. सार्वत्रिक ज्ञानामध्ये जागतिक स्तरावर मान्य करण्यात आलेली मूल्ये, आदर्श व संस्कार यांचाही समावेश होतो. मानवी जीवन सुकर व समृद्ध होण्यासाठी आवश्यक मूल्ये ही जगमान्य असतात. यासही आपण सार्वत्रिक ज्ञान असे म्हणतो. यानंतरच्या ज्ञानाचा घटक यामध्ये आपण सैद्धांतिक ज्ञान या संदर्भात माहिती घेऊया, ज्यास आपण थेरॉटिकल नॉलेज असंही म्हणतो. सैद्धांतिक ज्ञान हे एक प्रकारचं पुस्तकी ज्ञान असतं. सैद्धांतिक ज्ञान म्हणजे एखाद्या विषयातील तत्वे व कल्पनांचा विचार करणे होय. हे सैद्धांतिक ज्ञान आपणास विविध पुस्तकामधून व इतर माध्यमातून प्राप्त होत असते. सैद्धांतिक ज्ञान हे विविध प्रकारची माहिती प्राप्त करण्यास, आकलन करण्यास मदत करत असते. व्यक्तीच्या विचारांना, कृतीला चालना द्यावयाची असेल किंवा दिशा द्यायची असेल तर सैद्धांतिक ज्ञानाचा फायदा होतो. सैद्धांतिक ज्ञान हे एखाद्या संकल्पनेचे सखोल आकलन होण्यास मदत करते. आता सैद्धांतिक ज्ञानाचे अवबोधात्मक ज्ञान आणि तथ्यात्मक ज्ञान असे दोन भाग पडतात. यानंतरचा आपण बघूया प्रात्यक्षिक ज्ञान. प्रात्यक्षिक ज्ञान हे ज्ञानाचे आणखी एक रूप आहे. एखाद्या विशिष्ट कौशल्याचा वापर कसा करावा याचे ज्ञान म्हणजे प्रात्यक्षिक ज्ञान होय. प्रात्यक्षिक ज्ञान म्हणजे सैद्धांतिक ज्ञानाच्या आधारे एखादे कौशल्य आत्मसात करण्यासाठी आत्मसात केलेले ज्ञान होय. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला एखादे वाद्य वाजवायला शिकायचे आहे. प्रथमतः त्या व्यक्तीला जे वाद्य वाजवायला शिकायचे आहे त्याची सैद्धांतिक पार्श्वभूमी किंवा सैद्धांतिक ज्ञान प्राप्त करून घ्यावे लागेल, ज्यामध्ये त्या वाद्याची रचना, घटक, त्याचे कार्य या संदर्भात त्याची ओळख करून घेतल्यानंतर प्रत्यक्ष ते वाद्य कार्य कसे करते याचे ज्ञान घेणे गरजेचे असते. किंबहुना एखादा व्यक्ती ते वाद्य कसे वाजवतो याचे निरीक्षण करणे, शेवटी ते वाद्य स्वतः वाजवण्याचा अनुभव घेणे, या सर्व टप्प्यातून प्रात्यक्षिक ज्ञान मिळवले जाते. म्हणूनच प्रात्यक्षिक ज्ञानामध्ये तीन पायऱ्या सांगितल्या जातात: सैद्धांतिक ज्ञान, तथ्यात्मक ज्ञान आणि अनुभवात्मक ज्ञान. प्रात्यक्षिक ज्ञानामध्ये फक्त ज्ञान मिळविणे अपेक्षित नसून कृतीतील अचूकता संपादित करणे हेही अपेक्षित आहे. म्हणूनच प्रात्यक्षिक ज्ञान हे कृतीधिष्ठित असणे आवश्यक आहे. यानंतर ज्ञानाच्या घटकामध्ये संदर्भीय ज्ञान या संदर्भात माहिती घेऊया. संदर्भीय ज्ञान हे ज्ञानाचे कृतीयुक्त किंवा प्रात्यक्षिकातून उपयोजन करण्यासाठी उपयुक्त आहे. संदर्भीय ज्ञान हे एखाद्या प्रसंगाचे, घटनेचे संपूर्ण विचार करते. त्याची पार्श्वभूमी समजून घेण्याचा, परिस्थितीतील विचार घटकांचा विचार करते. म्हणूनच संदर्भीय ज्ञानाची व्याख्या आपल्याला याप्रमाणे करता येईल. म्हणजेच काय, तर संदर्भीय ज्ञानामध्ये एखाद्या परिस्थितीचे एकत्रित आकलन करून व संदर्भ ज्ञान संपादन करून निर्णयाप्रत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारे ज्ञान म्हणजे संदर्भीय ज्ञान होय. एखाद्या व्यक्तीला चांगला शिक्षक व्हावयाचे असेल तर शिक्षक होण्यासाठी आवश्यक परिस्थितीचं ज्ञान संपादन करणे, निरीक्षण करणे, भूमिका समजून घेणे, एखाद्या चांगल्या शिक्षकांचा अभ्यास करणे, त्यासाठी स्वतः प्रयत्न करणे व शिक्षक होण्यासाठी तयार होणे ही प्रक्रिया संदर्भीय ज्ञानाची असते. म्हणूनच संदर्भीय ज्ञानात प्रक्रियात्मक ज्ञानाचा मोठा वाटा असतो. यानंतरचा घटक पुस्तकी ज्ञान. पुस्तकी ज्ञान हे प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात माहिती मिळवण्यासाठी उपयुक्त ठरते. मजकूर, आशय समजून घेणे हा प्रयत्न पुस्तकी ज्ञानात असतो. पुस्तकी ज्ञान हे विविध प्रकारची माहिती क्रमबद्धरित्या एखाद्या व्यक्तीपर्यंत पोहोचवत असते. पुस्तकी ज्ञान हे शारीरिक, मानसिक क्षमतासाठी व मानसशास्त्रीय गरजासाठी उपयोगात आणले जाते. खरं तर पुस्तकी ज्ञान हे विविध बाबीसाठी महत्त्वाचे ठरते. तार्किक व स्पष्ट ज्ञान मिळविण्यासाठी, संबंधित संबंधित ज्ञान संपादनासाठी, अचूक ज्ञानप्राप्तीसाठी, एखाद्या आशयाला आधार पुरविण्यासाठी, ज्ञानाचा विश्वसनीय स्रोत, प्रत्येक आशयाला योग्य स्थान मिळण्यासाठी. यानंतरचा घटक बघूया शालेय ज्ञान. शालेय ज्ञान हे औपचारिक शिक्षणातून दिले जाते. औपचारिक शिक्षणातील शिक्षण पुरविणाऱ्या विविध माध्यमापैकी प्रमुख माध्यम म्हणजे शाळा. या शाळेतून विद्यार्थ्यापर्यंत जे ज्ञान दिले जाते त्यास आपण शालेय ज्ञान असे म्हणतात.
शालेय विविध स्तरावर अंमलबजावणी केलेल्या अभ्यासक्रमातील विविध विषय, प्रात्यक्षिक, उपक्रम, अनुभव, अध्ययन अध्यापन प्रक्रियेद्वारे दिले जाणारे ज्ञान याला आपण शालेय ज्ञान असं म्हणतो. शालेय ज्ञानात सुप्त अभ्यासक्रमाचाही समावेश असतो. म्हणूनच शालेय वातावरण व संस्कार हे देखील शालेय ज्ञानाचे घटकच असतात. आता शालेय ज्ञानप्राप्तीच्या घटकामध्ये शिक्षक, शालेय वातावरण, पाठ्यपुस्तकं, प्रात्यक्षिक कार्य, शालेय संस्कृती, शाळेतील उपक्रम व कार्यक्रम, सहकारी विद्यार्थी, शालेय अध्ययन स्रोत या विविध बाबींचा समावेश यामध्ये होतो. यानंतरचा प्रकार आहे शाळाबाह्य ज्ञान. जसे एखाद्या व्यक्तीला जीवनात शालेय ज्ञानास महत्त्व असते, तसेच शाळाबाह्य ज्ञानासही महत्त्व असते. व्यक्तीच्या व्यक्तिगत विकासात शालेय अनुभवासोबत शाळाबाह्य ज्ञानाचा व अनुभवाचा समावेश असतो. म्हणून शाळाबाह्य ज्ञान म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या विकासासाठी शाळेच्या चौकटीबाहेर जाऊन जे ज्ञान मिळविण्याचा प्रयत्न केला जातो त्यास शाळाबाह्य ज्ञान असे म्हणतात. आता शाळाबाह्य ज्ञानाचे घटक किंवा विविध स्रोत कोणकोणते आहेत? तर तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच मिळत असतं. यानंतर कुटुंबातून आपल्यावरती काही संस्कार, काही विचारधारा रुजविल्या जातात, काही गोष्टी आपल्याला शिकविल्या जातात, यातूनही आपल्याला ज्ञान प्राप्त होत असतं. त्यानंतरचं आहे किंवा कुटुंबाच्या माध्यमातून नातेसंबंध असेल, विविध मूल्य असतील, रूढी परंपरा यांचे संस्कार आपल्यावरती केले जातात. यानंतर समाजाच्या माध्यमातून काही मूल्ये, रूढी, परंपरा आणि संस्कार हे देखील रुजविण्याचं कार्य केलं जातं. ज्ञानस्थळे, संग्रहालये, प्रदर्शन, ऐतिहासिक स्थळे, विज्ञान स्थळे, भौगो भौगोलिक स्थळे या माध्यमातूनही आपल्याला विविध पद्धतीचं ज्ञान हे प्राप्त होत असते. परिसराच्या माध्यमातून निसर्ग, भौगोलिक स्थितीचं ज्ञान आपल्याला प्राप्त होते. आणि अध्ययन साधनांच्या माध्यमातून, आकाशवाणीच्या माध्यमातून, दूरदर्शनच्या माध्यमातून, इंटरनेट, सिनेमा, साहित्य ग्रंथ किंवा आजपर्यंत विकसित झालेली सर्व समाजमाध्यमं, या सर्व माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला ज्ञानाचे विविध स्रोत उपलब्ध होतात. हे सर्व स्रोत हे शाळाबाह्य ज्ञानाचे स्रोत आहेत. व्यक्ती शालेय जीवनाच्या बाहेर गरजेनुसार व अपेक्षेनुसार या वैविध्यपूर्ण स्रोतांचा वापर करतो आणि यातून त्याला जे ज्ञान प्राप्त होते त्यास शाळाबाह्य ज्ञान असे म्हणतात.